माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार शिवजागर शंकराचे गाणे. असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, रावणाचे आत्मलिंग दिले काढून, रावणाचे आत्मलिंग दिले काढून. असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, रावणाचे आत्मलिंग दिले काढून, रावणाचे आत्मलिंग दिले काढून. सारे पाठ खेळताना मोठ्या हौशेनं, सारी पाठ खेळताना मोठ्या हौशेनं, शंकराला पार्वतीने घेतलं जिंकून, शंकराला पार्वतीने घेतलं जिंकून. असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, रावणाचे आत्मलिंग दिले काढून, रावणाचे आत्मलिंग दिले काढून. भस्मासुराला वर दिला मोठ्या शंभून, भस्मासुराला वर दिला मोठ्या शंभून, भस्मासुराला वर दिला भोळ्या शंभून. मोहिनीचे रूप ध्यानी नारायण, मोहिनीचे रूप धारण नारायण, मोहिनीचे रूप धारण नारायण. असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, रावणाचे आत्मलिंग दिले काढून, रावणाचे आत्मलिंग दिले काढून. भोळा शंभू गिरजेसाठी वेडा झाला, भोळा शंभू गिरजेसाठी वेडा झाला, भोळा शंभू वेडेसाठी वेडा झाला. भिल्लणीच्या पाठोपाठी नाचू लागला, भिल्लणीच्या पाठोपाठी नाचू लागला. असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, रावणाचे आत्मलिंग दिले काढून, रावणाचे आत्मलिंग दिले काढून. असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, रावणाचे आत्मलिंग दिले काढून, रावणाचे आत्मलिंग दिले काढून. भोळ्या शंभूला ग बाई भोळा म्हणावा कसा, भोळ्या शंभूला ग बाई भोळा म्हणावं कसा, राम नाम मंत्र त्याने हृदयी ठेवला, राम नाम मंत्र त्याने हृदयी ठेवला, राम नाम मंत्र त्याने हृदयी ठेवला. असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, असा कसा ग बाई माझा भोळा शंकर, रावणाचे आत्मलिंग दिले काढून, रावणाचे आत्मलिंग दिले काढून, रावणाचे आत्मलिंग दिले काढून, रावणाचे आत्मलिंग दिले काढून. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. स्वरचित गाणे.